करून नाही. ए थांब, माझं लाईव्ह संपेपर्यंत कुठं आंघोळ करतो? एकला आंघोळ करतो. माझं लग्न झालं पुणे, दोन पोरं आहेत. अरे बापरे, ओम्याचे दोन पोरं आहेत म्हणे पूजा. पूजा गेली रे, पळून गेली पूजा लाईव्ह वरून. माझी बायकोचा फोटो पाठवू का पुणे? पोरांना शाळेत सोडून ये जा मग. <laughs> हे पूजा. झटका बसता ओम्या तिला. तुझी बायकोच फोटो बघितली ना, तिला झटका बसल बघ. माझी बायको जाती या ग सोडायला. तुझी बायकोच फोटो बघितली ना पूजा, पूजाला झटका बसतय मग. दाखवू नको रे बाबा. मला नको पाठवू, तुझ्या डीपीला ठेव. मम्मी दोन पोरं. <laughs> हे कोण? सीमा आली रे. <laughs> सीमा आली सीमा. संतूर हाय हाय सीमा. झाला का चहा पाणी नाश्ता स्वयंपाक वगैरे झाला का सीमा? हाय. ओम्या तुझी तर पोरं आहे का? बायको रेडीमेड घेऊन आली. Hi hi K I N G. Omya किती ओम्या किती सुंदर आहे ग बायको, बोलशील नजर लागेल ग माझ्या बायकोला पुणे. हम्म, ती काय बोलते बघ ओम्या. ओम्या तुझी तर पोरं आहेत का? बायको रेडीमेड घेऊन आली. हॅलो, मराठी कमेंट करा मराठी. हो संतूर, आवरलं बघ माझं आज काही पण नाही. निघ घरे <laughs> निघ. हो सीमा, लग्न झालं आहे.
बघ ती काय म्हणती पूजा तुला रेडीमेड घेऊन आला का दोन पोरं आहेत म्हणून सांगतो. किंग इधर सिर्फ मराठी चलती है. किंग हे कुठं तर नाव ऐकलं मी किंग. माझे आहेत ग. बर. झालं असेल असं मलाही वाटतंय. बापरे. शपथ आता काय खरं नाही ओम्याच. मग झालंच ना सीमा. सिमू डार्लिंग कुठे आहेस? आज नाही आले सीमाताई लाईव्हला. हिरोईन पेक्षा कमी नाही माझी बायको. अम्या तुझ्या बायकोला बघून त्यांना झटका बसल रे, गप्प बस आता. झुट्टा ओम्या. खरंच शपथ सीमा.